Everglades National Park.
Guys, the world.
नमस्कार मंडळी, आज आहे आपल्या Miami ट्रिपचा दुसरा दिवस. अगोदरचा व्हिडिओ पाहिला असेल आणि आपण सिटी टूर करण्याच्या अगोदर जाणार आहोत.
खायला प्यायला खायला प्यायला खायला प्यायला.
आपण राहिलो तर हॅम्प्टन इन ह्या हॉटेलमध्ये. तिथे कॉन्टिनेंटल ब्रेकफास्ट होतात. नॉन व्हेजिटेरियनसाठी बरेच ऑप्शन असतात. व्हेजिटेरियनवाल्यांना ज्यूस किंवा ब्रेड, अजून बरेच काही ऑप्शन मिळून जातात. Miami टूर करण्यासाठी आपण अगोदरच ट्रिपच्या अगोदर आपण तिकीट काढले होते ऑनलाईन आणि इथून बस स्टार्ट होणार होत्या आणि मायामीतले फेमस पॉईंट आपल्याला पाहायला भेटणार आहेत आज. ओपन डबल डेकर बसमध्ये बसण्याचा पहिल्यांदा अनुभव होता, भारी वाटत होतं.
आज खूप फिरणार आहे आम्ही.
कुठे चालले?
आपण पहिल्यांदा सिटी टूर करणार आहे. सिटी टूर करणार आहे अगोदर मियामीची, नंतर एव्हरग्लेड नॅशनल पार्क आणि दुसरं काय आपलं बोट राईड.
चला आता टूर स्टार्ट झाली आहे.
लागलं नाही का तुला?
लागलं नाही ना? नाही लागलं.
काकाडे लागले का?
काकडं नाही नाही.
That's right.
सकाळी लवकरच ह्या ट्रिपची सुरुवात होते, त्यामुळे टाईमवरती पोहोचलं कधीही चांगलं.
Very popular.
तर Miami हे एक फ्लोरिडा राज्यातलं एक सुंदर असं शहर आहे. खूप छान बीचसाठी, नैसर्गिक सौंदर्य, पाम्स, मोठमोठ्या बिल्डिंग्स आणि बऱ्याच गोष्टीसाठी फेमस आहे, तुम्हाला समजेल पुढे. आणि इथले सर्वात सुंदर म्हणताल तर इथले समुद्रकिनारा अतिशय छान वाटले मला इथले beaches.
The Oceanfront Hotel, 1925, 1926. Bienvenido al tour. Estamos acercando a la mansión de Gianni Versace. Gianni Versace. Cunanan shot Versace right here and walked away as if nothing had happened. 250 FBI agents were dispatched, and they couldn't find this guy. Eventually, they found him. It was too late. He could,
आणि ह्या बसबरोबर गाईड पण आपल्याला सगळी इन्फॉर्मेशन सांगतात, इथले फेमस हॉटेल किंवा बरेच काही गोष्टी इथे मायामीत घडलेल्या अगोदर.
according to his friends' accounts, was obsessed with the fashion mogul, his money, his fame, his talent. You guys ready to go on a city tour?
ये.
With that enthusiasm, we're gonna get very far. I thought there was nobody up here. Thought I was talking to myself again. Con ese entusiasmo vamos a llegar lejísimo. Ay, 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 papá. Mamito, a la izquierda, la playa de los músculos. City.
Actually, yes, we are. Guys, we're right here in front of the Pelican Shore Park. The last place Versace visited was this place right here, the News Cafe. That's why on the wall there's an orange light that says Gianni was here. Take a picture right there. It's pretty cool. The last person to see Versace alive was the cashier at the
आणि खूप साऱ्या बीचपैकी साऊथ बीच हा एक फेमस बीच आहे इथला. बऱ्याच वेगवेगळ्या कंट्रीतले लोक इथे टूरमध्ये होते.
Ireland, Germany, Colombia, Australia. Venir a chocar con sus amigos acá en Miami. Miami is the only city in the USA founded by a female. A woman founded Miami in 1896. Very brave lady, Julia Tuttle, convinced a couple. That's right. Got anything?
आणि एवढा जोरदार वारा चालू होता की आपण काय बोलतो ते समजणार नव्हतं, त्यामुळे आम्ही जास्त बोलत नव्हतो.
एवढं लागणार आहे का?
आपण पोचले डाऊनटाऊन मायामीमध्ये, म्हणजेच शहरामध्ये.
कसं अंशिका?
आणि पुढे जे प्लेस येणार आहे विनवूड म्हणून, ते अतिशय छान होतं. इथे वर्ल्डचे फेमस स्ट्रीट पेंटरनी खूप ठिकाणी असे छान छान पेंटिंग केलेली भिंतीवरती किंवा बिल्डिंगवरती, अतिशय छान वाटलं. आणि आता इथे एक स्टॉप होता, इथे आपल्याला फोटो सेशन करता येत होतं आणि भारी वाटलं होतं हे बघून. अंशिकाला एकटीलाच मागे बसायचं होतं सीटवरती, ती निवांत तीच तिचं बघत होती. आमचा टाइमपास चालू होता काहीतरी.
Police department, police.
You guys are on the wrong bus. De Miami, una tribu de indios que se llamaba los Miami. We are entering Little Havana, the heart of Miami. Miami has several cuantas zonas culturales: Little Israel, Little Russia, Little Nicaragua, Little Haiti, Little Havana, Little Venezuela, and Little Argentina.
तर Little Havana हे शहर अतिशय आम्हाला छान वाटलं. खूप सारी चहलपहल, खूप सारे दुकानं, म्युझिक, इवन तुम्हाला कॉफीपासून वेगवेगळ्या गोष्टींचा, फूडचा तिथे आल्यानंतर एकदम वास यायला सुरुवात होते आणि आपण आतमध्ये जाऊन बघणार आहेत. आणि लिटल हवानामध्ये बरेच लोक क्युबा ह्या देशातून आलेले आहेत, म्हणजे त्यांचं ओरिजिन क्युबा ह्या देशातलं आहे, त्यामुळे खूप ठिकाणी स्पॅनिश ही भाषा बोलली जाते.
Parque Dominó. A lot of movies filmed here. This is where Cubans play domino.
इथे बऱ्याच मूवीची शूटिंग झाली आहे आणि डॉमिनो, चेस असे गेम्स इथे खेळतात असतात लोक, असं तर दिसलं आम्हाला इथे.
Cara Cortada, Too Fast, Too Furious, Dexter, Rápido y Furioso, Miami Vice, Ballers. Did you guys see Griselda? They made her look like a little angel. She's a 1 minute photo.
काय खेळायचं
हे काय, हे नुसतं हे खाली गेलं की कसलं ते ग्रीन येईल नाही का, मग तुम्ही काही पण मागे टाकू शकता नाही का.
आता इथला सिगार फॅक्टरी म्हणून एक स्पेशल पॉईंट होता इथे.
बाबू, वाचते मला.
काय
मला अंशिकाला हा वास सहन होत नव्हता, त्यामुळे आम्ही तर बाहेर गेलो, पण आतमधून तुम्ही बघू शकता बऱ्याच काही काही गोष्टी आहेत.
Bello family makes cigars, man. Cuban family has been making cigars since 1896. 1896, left Cuba in 1961 due to the dictatorship, obviously, of Fidel Castro. Okay. Take a look around. The girls are here, guys. This is a huge part of the...
फुटाणे चाहिए काय? फुटाणे चाहिए?
फुटाणे, फुटाणे का काय पाहिजे?
काय ते
फुटाणे, फुटाणे, फुटाणे घ्यायचे का?
पीनट्स काय?
$1. $1.
मला उत्सुकता होती त्या $1 मध्ये इथे नेमकं भेटतं तरी काय, फुटाणे का शेंगदाणे. चला आता आम्ही घेतोय बघू.
How many three? $1, $1. Peanut, peanut, $1, $1. Cacahuete, peanuts.
तर तो माणूस विकत होता खारे शेंगदाणे, जे होते $1ला, जे एका घासात संपले होते आमच्या. आणि इतने में इतना ही मिलता है असं अमोल साहेबांचं मत होतं यावरती. आता ह्या गोष्टींची प्राईस किती असेल त्या शेंगदाण्याच्या प्राईसवरून तुम्हाला समजलं असेल, त्यामुळे आम्ही काही जास्त इथे फक्त बघाबघी केली, थोडंफार घेतल्या काही गोष्टी.
10% off. Authentic Panama hat.
अरे प्राइस बघा.
बघा ना, ये है टुरिस्ट स्पॉट.
कसं आहे? चला, आता लंचला घेऊन जाणार. चला, इथं बाहेर पडलो की.
How are you? Hello.
ते बरेच ठिकाणी मला असं कोंबड्याचे चित्र दिसत होते, कोंबडा कोंबडी माहीत नाही, पुढे सांगेल आता ते का म्हणून.
Guys, I know you guys seen the cock everywhere. The rooster, the cock, is a symbol of the Cuban people. The cock represents money, power, health, good luck, blessings. And they use the cock for Santeria. Empanadas. Acá en la calle 8, el gallo que lo vemos en todas partes, el símbolo de la gente.
हवायची हवाण्याची हवा नाही लागत. Miami river.
How beautiful.
Police department आहे बघ.
70% Latino.
Prison बघितलं का? prison.
Miami también tiene la Concentrado Freedom Tower of Miami, where they processed a million Cubans, and the home of the Miami Heat, three-time champion. There it is.
गाडी बघ गाडी.
आणि लगेच पुढच्या टूरला निघालो होतो, बोट टूरला. आणि लंच स्किप झालो होतो आम्ही. आता पुढे नंतर काहीतरी खाऊ आता. मस्त गाणे चालू होते, त्याचा खूप अर्थ माहीत नव्हता तरी लिपसिंग करत होतो.
Inside, we're looking at the Island Garden Marina. And this marina are docked the most expensive yacht of the city of Miami.
तर इथे जाताना बऱ्याच गोष्टींची माहिती देत होते, पुढे काय काय गोष्टी समजतील तुम्हाला.
Side, behind the sculpture of a woman face, we have two museums. The white one on the back is the Frost Museum of Science.
खूप वेगवेगळ्या प्रकारच्या बोट पाहायला भेटत होत्या.
To connect the city of Miami with Miami Beach, it's called Venetian Causeway. The construction started on 1913. And they have used this bridge on the movie Fast and Furious 2.
आणि ते बरेच इंग्लिश मूवीची शूटिंग होते ते सांगतात वगैरे. आणि बरेच सेलिब्रिटी लोकांचे इथे मिलिनियर्स लोकांचे पुढे घरे आहेत असं दाखवते जातं आपल्याला ते.
Joya Beach is the only restaurant in the entire food and beverage on the beach.
Mamma mia. तुला यायचं की नाही वरती?
आणि पुढे व्हिडिओ तुम्हाला जेवढे काही घरं दिसतील सगळे मिलिनियर्स लोकांचे घरं आहेत. आपण त्याची कल्पनाही करू शकत नाही एवढे महागाचे घरं आहेत. पण
Ese lo vimos ahí en ese sofá, en el sofá que ven ahí. Okay, after this beautiful yacht, you're looking at the mansion that was purchased on December 2020 by the singer, actress, and dancer Jennifer Lopez. She paid for this mansion $40 million. Vemos la mansión que compró en diciembre 2020.
तो काय बोलतोय माहीत नव्हता तो माणूस, फक्त कळत होतं की तो मिलिनियर्स लोकांचे घरं आहेत एवढा शब्द समजत होता का इंग्लिशमध्ये, पण नंतर ट्रान्सलेट करत होते ते.
We're talking about Dr. Philip Frost. Estamos hablando del Dr. Felipe Frost. He's a marine biologist that also has 700 mil en impuestos por la propiedad. Dr. Philip Frost. I want to be a part of it. New York. Much because he might slap you from there, okay? Vemos la mansión que se usó en la película Chicos Malos 2 con Will Smith. Si la miran demasiado.
आता ह्या सगळ्या मिलिनियर्स लोकांचे घरं पाहून भूक लागली होती. जेवणासाठी खूप वेळ वाट पाहत होतो, पण आता ही ट्रिप संपल्यानंतर काही खाणार होतो. आणि पुढची ट्रिप अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे. आपण जाणार आहे एव्हरग्लेड नॅशनल पार्कला. तिथे बऱ्याच काही तुम्हाला गोष्टी नवीन पाहायला भेटणार आहेत. आणि पुढचे अतिशय इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येतोय. तोपर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, खुश राहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे पण कमेंटमध्ये सांगा. चला लवकर भेटू. खूप सारे धन्यवाद.